माघ पौर्णिमेला आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे, कारण ही पौर्णिमा भगवान विष्णूंसाठी समर्पित असते. या दिवशी भगवान विष्णू स्वतः गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करण्यासाठी येत असतात, त्यामुळे या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही चुका प्रामुख्याने टाळायच्या आहेत. त्यामध्ये काही अशा भाज्या आहेत त्या चुकून या दिवशी खाल्ल्या जात नाही, त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. माघ पौर्णिमेचे खूप सारे उपाय आणि खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे. सर्व उपाय बघण्याचा आणि करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, पैसा, धन, दौलत याची कधीच कमतरता राहणार नाही. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरावरती प्रसन्न राहतील. तर आपल्याला कोणत्या अशा भाज्या आहेत तर त्या चुकून या दिवशी खायच्या नाही, त्याबद्दलची आता माहिती घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहाराचं चुकूनही सेवन करू नका, कारण कांदा आणि लसूण हे राहू आणि केतूचं प्रतीक मानलं जातं आणि मांसाहारसुद्धा या दिवशी चुकूनही कोणत्याच पद्धतीचा करू नका.